Jayshivray मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. तर आजचा थंबनेल बघूनच तुम्हाला कळालं असेल आजचा व्हिडिओ आपण कशावर बनवत आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींचे मनपूर्वक अभिनंदन. आणि त्याचं कारणही तसं आहे, कारण की आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत त्यांच्यामधनं 12 गड किल्ले युनेस्कोच्या यादीत नोंद करण्यात आली आहे. तर ते 12 गड किल्ले कोणते पहिले ते जाणून घेऊयात. तर ते 12 गड किल्ले आहेत रायगड, शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, साल्हेर, लोहगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, जिंजी आणि खांदेरी. तर तुम्हाला दुसरा प्रश्न पडला असेल युनेस्कोची यादी म्हणजे काय, तर युनेस्को नेमकं काय ते जाणून घेऊयात. तर युनेस्कोचा फुल फॉर्म आहे United Nation Educational Scientific and Cultural Organization. UNESCO ही संस्था जागतिक पातळीवर पर्यटकांकरता काम करते. या संस्थेमुळे जे ऐतिहासिक स्थळ असतात त्यांना जागतिक वारसा म्हणून संबोधित केले जाते. मित्रांनो, आपण नेहमी विचार करतो की आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यांची हालत बिकट होत चालली, सरकारने लक्ष दिले गेले पाहिजे. जर आपले गड किल्ले नव्याने उभारले गेले तर आपल्याला इतिहास समजण्यास आणखीन मदत होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढेच सांगायचे आहे, जसं की युनेस्कोने त्यांच्या यादीत आपल्या गड किल्ल्यांची नोंद केली, तसे आपलेही कर्तव्य आहे की आपण गड किल्ल्यांवर जाताना जेव्हा जेव्हा आपण गड किल्ल्यांवर जाऊ तेव्हा तिथली पवित्रता आणि नियम पाळले गेले पाहिजे. जसं की तिथं केर कचरा न करावा, प्लास्टिकच्या बॉटल नाही फेकावे आणि स्नॅक्सचे पाकिट पण नाही फेकावे, कारण की इथे इतर संस्थाही तिथं हातभार लावणार आहेत. मला माहिती यात सर्वात मोठे योगदान कोणाचे? युवराज छत्रपती संभाजी राजे, जे की सध्याचे खासदार सुद्धा आहे. त्यांनी युनेस्कोचं पथक भारतात आणलं आणि आता आपल्याला 400 वर्षापूर्वीचा इतिहास कळणार आहे, आपल्या येणाऱ्या पिढींना कळणार आहे की आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी काय कर्तृत्व करून गेले होते.
जागतिक दर्जा प्राप्त झाल्यानंतर आता बाहेरील लोक म्हणजेच की फॉरेनर सुद्धा आपल्या गडकिल्ल्यांना भेट देतील, तर आपल्याला फक्त त्यांना सन्मानपूर्वक वागणूक द्यायची आहे. आणि आपल्याकडनं आता काही शुल्क सुद्धा आकारले जातील, कारण की गड किल्ल्यांचा मेंटेनन्स बघण्यासाठी. तर आपल्या शुल्क आकाराच्या वेळेस स्थानिक संस्थाने आपल्याकडनं जास्तीचे शुल्क आकारले नाही गेले पाहिजे, ज्याच्याने आपला खर्च वाढेल. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा माझा उद्देश असाच होता की तुम्हाला सांगावे की छत्रपती शिवरायांचे 12 गड किल्ले युनेस्कोच्या यादीत नोंद झालेली आहे. तर मी आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. भेटूयात अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. Bye bye.